सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक रहिमतपूर शहराचे नाव रघुनाथपूर करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन संघटनेने पुढाकार घेतला आहे. रहिमतपुरातील बसस्थानक परिसरातील शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हिंदू एकता आंदोलनाच्या पदाधिकारी निवडीच्या बॅनरवर रहिमतपूरऐवजी रघुनाथपूर असा ठळक उल्लेख करून रहिमतपूरच्या नामांतराचे रणशिंग फुंकण्यात आले आहे.
जय श्रीराम. मी हिंदू एकता आंदोलन सातारा जिल्हा उपाध्यक्ष विकास किसन गायकवाड. रहिमतपूरच्या ऐतिहासिक काळातील नाव कुमटे कुंभेश्वर असे होते. रणदुल्ला खान यांनी इसवी सन 1645 ते 49 साली ते नाव बदल करून रहिमतपूर असे करण्यात आले. रहिमतपूरमधील पदाधिकारी, हिंदू एकता आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्याकडे आज रहिमतपूरचे रघुनाथपूर करावे अशी आमच्याकडे त्यांनी विनंती केली. तर आज आम्ही आमच्या हिंदू एकता जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमतपूरमधील नाव रघुनाथपूर करण्यासाठी आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये त्यांचा नाव बिंबावे, रघुनाथपूर हे नाव बिंबावे म्हणून आज गावामध्ये जे रहिमतपूरमध्ये जे बोर्ड लावण्यात आले आहेत त्या बोर्डावर रघुनाथपूर असे नाव उल्लेख केला आहे. तरी येत्या काळामध्ये आज अहमदनगरचे नाव जसे संभाजीनगर झाले, औरंगाबादचे नाव जसे अहिल्यानगर झाले, तसे रहिमतपूरचे नाव रघुनाथपूर करण्यासाठी आम्ही प्रशासकीय यंत्रणेकडून पाठपुरावा करून आम्ही रहिमतपूरचे नाव रघुनाथपूर करणारचे प्रयत्न करणार आहे. जय श्रीराम.